नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी गणिताची व्हिडिओ टाकत आहोत. आता आपण गणित भाग 1 चा वर्गसमीकरणे हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि आता सरावसंच 2.6 मधला प्रश्न क्रमांक 6 ते 10 या ठिकाणी आज आपण सोडवू देणार आहे. या आधीचे व्हिडिओज किंवा या आधीचे धडे किंवा प्रकरण तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ते तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. त्याच पद्धतीनं आजचा जो सराव संच आहे त्यामधलं प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे सराव संच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गणित व्यवस्थितरित्या समजून जाईल. ठीक आहे, गणित आता सहावं गणित आपण या ठिकाणी बघतोय. शाब्दिक उदाहरण असल्यामुळे बोर्डवरती लिहिलेली नाहीये, डायरेक्ट आपण पुस्तकातून वाचणार आहे. तुम्हीही तुमची पुस्तकं रेफर करा, जेणेकरून तुम्हालाही तो प्रश्न छान पद्धतीनं समजून जाईल. ठीक आहे, सहावा प्रश्न काय दिलेला आहे बघा. श्री कासम यांचा मातीची भांडी बनविण्याचा कुटीर उद्योग आहे, ते दररोज ठराविक संख्ये एवढी भांडी तयार करतात. आता पहिला मुद्दा त्यांनी काय दिलेला आहे बघा, श्री कासम समजा काय करतात तर दररोज एक्स इतकी भांडी तयार करतात. किती तयार करतात हे दिलं का आपल्याला? नाही दिलेलं, म्हणून आपण काय घेतलेलं आहे, एक्स इतकी भांडी ते तयार करतात असं आपण लिहिलेलं आहे. ठीक आहे, पुढे काय सांगितलंय बघा, प्रत्येक भांड्यांचे निर्मिती मूल्य तयार केलेल्या भांड्यांच्या संख्येच्या 10 पट अधिक व 40 रुपये जास्त अधिक 40 रुपये असते. म्हणजेच निर्मिती मूल्य किंवा भांड्याची किंमत म्हणू शकतो आपण किती दिलेली आहे तर बघा 10 पट अधिक, म्हणजे जेवढी भांडी तयार होतात त्याच्या 10 पट अधिक आणि अधिक किती 40 इतकी त्याची किंमत आहे. ठीक आहे, जर एका दिवसातील भांड्यांचे निर्मिती मूल्य 600 रुपये असेल तर प्रत्येक भांड्यांच्या निर्मिती मूल्य व एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून दिलेल्या अटीवरून, आता दिलेल्या अटीवरून बघा, जर टोटल किंमत आपल्याला काढायची असेल तर आपण काय करतो, जर समजा आपल्याला 5 वस्तू घ्यायचे, ठीक आहे, 5 वस्तू आहेत पण प्रत्येकी एका वस्तूची किंमत 2 रुपये असेल तर आपण काय करतो तर 5 गुणिले 2 करतो. त्याच पद्धतीनं आपली भांडी किती आहेत, एक्स भांडी आहेत, गुणिले त्याची जी किंमत आहे ती किती आहे बघा, 10x अधिक 40 आहे आणि एकूण दिवसाला मिळणारी जी रक्कम आहे ती किती दिलेली आहे या ठिकाणी आपल्याला 600 रुपये दिलेली आहे. आणि आता आपल्याला हे काय करायचंय, गणित सोडवायचं आहे. आता इथं बघा, हा जो एक्स बाहेर होता कंसाच्या, त्यांना काय करायला लागेल, आतमध्ये गुणावं लागेल. म्हणजेच एकदा 10 ला गुणलं तर इथं काय होणार आहे, आपले 10x वर्ग झाले, अधिक 40 गुणिले एक्स 40x झाले. आणि हा जो 600 होता तो बेरीज होता, बरोबर चिन्हाच्या या साईडला आल्यामुळे तो काय झाला, वजा झाला आणि बरोबर 0. आता प्रत्येक ठिकाणात काय आहे, एक एक शून्य आहे, म्हणून आपण काय करू शकतो तर समीकरणाला 10 ने भागू. ठीक आहे, भागल्यामुळे काय झालं, इथला 10 एके 10 निघून गेला, राहिलं काय एक्स वर्ग अधिक 10 चौक 40, भाग घालवून येणाऱ्या संख्या लिहायची. ठीक आहे, वजा 10 सख 60 आणि 10 0 0 बरोबर 0. आता बघा आपल्याला 60चे असे अवयव पाडायचे आहेत की ज्यांची बेरीज वजाबाकी केली तर 4 यायला हवं आणि गुणाकार केला तर वजा 60 यायला हवं, बरोबर आहे. समीकरण एकदा परत लिहूया इथं, एक्स वर्ग अधिक 4x वजा 60 बरोबर 0. आता वजा 60 चे अवयव काय पडतील बघा, तर 10 सख 60 होतात, 10तनं 6 गेले तर 4 राहतात, बरोबर आहे. म्हणून आपण काय घेतलं, 10 सख 60 घेतले. पण बेरीज आपल्याला धन पाहिजे, म्हणजे मोठ्या संख्येला धन चिन्ह येणार आहे आणि छोट्या संख्येला हे काय येणार आहे, ऋण चिन्ह येणार आहे. म्हणून या ठिकाणी बघा हे एक्स वर्ग अधिक 10x वजा 6x वजा 60 बरोबर 0 आलेलं आहे. ठीक आहे, आता आपण काय करणार आहे, हे ग्रुप तयार करणार आहे. यातला एक एक्स बाहेर काढला, आतमध्ये एक्स अधिक 10 राहिले, वजा 6 बाहेर काढले, आतमध्ये एक्स अधिक 10 राहिले बरोबर 0. म्हणून एक्स अधिक 10 हा जो समान ब्रॅकेट आहे किंवा कंस आहे तो एकदा घेतला आणि राहिलेला कंस एकदा लिहून घेतला, म्हणजे एक्स वजा 6 बरोबर 0. म्हणून एक्स अधिक 10 बरोबर 0 किंवा एक्स वजा 6 बरोबर 0. आता हा जो 10 होता तो तिकडे गेल्यानंतर वजा होणार आहे, म्हणून एक्स बरोबर वजा 10 झाले आणि इकडे येणारे अधिक 6 झाले, बरोबर आहे. पण आता मातींच्या भांड्यांची संख्या ही वजामध्ये असणार आहे का, नाही, म्हणून एक्स बरोबर वजा 10 ग्राह्य नाही. ठीक आहे, म्हणून काय असणार आहे, मातीच्या भांड्यांची संख्या किती होणार आहे, 6 आहे, बरोबर आहे. पण त्याची किंमत ही सुद्धा काढायची आहे ना आपल्याला, त्यामुळे किंमत बरोबर काय असणार आहे बघा, इथं दिले 10x अधिक 40 दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणजे 10 गुणिले x ची किंमत किती आली आपली 6, म्हणून ती टाकली यामध्ये अधिक 40, म्हणजे आधी गुणाकार करून घेतो आपण. 10 सक 60, 60 अधिक 40 म्हणजेच किती आली त्याची किंमत, 100 रुपये इतकी किंमत आलेली आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा, तर मातीची भांडी एका दिवसात तो किती तयार करतो, तर 6 भांडी तयार करतो आणि एक जे भांड आहे त्याची जी किंमत आहे ती किती दिलेली आहे आपल्याला, 100 रुपये आलेली आहे. ठीक आहे, हा होता आपला सहावा प्रश्न. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. मग जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. सातवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितले बघा, एका नदीत बोटीने प्रवाहाच्या विरुद्ध 36 किलोमीटर परत जाऊन त्याच जागी येण्यास प्रतीकला 8 तास लागतात. बोटीचा संथ पाण्यातील वेग 12 किलोमीटर आहे. आता बघा, समजा किंवा काय दिलेलं आहे आपल्याला, बोटीचा संथ पाण्यातील वेग किती दिलेला आहे त्यांनी, तर 12 किलोमीटर दिलेला आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा असल्यास नदीच्या प्रवाहाचा वेग काढायला सांगितलेला आहे. म्हणून समजा नदीच्या प्रवाहाचा वेग काय मानायचे आपल्याला, x मानू. ठीक आहे, तर पुढे प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितले बघा, बोटीने प्रवाहाच्या विरुद्ध 36 किलोमीटर जाऊन परत त्याच जागी परत येण्यास प्रतीकला 8 तास लागतात. म्हणजे इथे येणार आहे आपला बोटीने प्रवाहाच्या विरुद्ध दिशेस लागणार वेग बरोबर काय असणार आहे बघा, 12 अधिक काय असणार आहे, x असणार आहे. का तर विरुद्ध दिशेने जाताना काय असणार आहे, फोर्स, म्हणजे दोन्ही काय असणार आहे, पाणी एका बाजूला जाणार आहे आणि बोट त्याच्या विरुद्ध दिशेने येणार आहे, बरोबर. त्यामुळे काय झाले, 12 अधिक x झाले, बरोबर आहे. पण बोटीला प्रवाहाच्या त्याच बाजूला किंवा त्याच दिशेने लागणारा किंवा लागणारा वेग हा काय असणार आहे आपला, 12 वजा x असणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर जो अंतर आहे ते काय दिलेले आहे आपल्याला, समान दिलेले आहे, बरोबर आहे. अंतर किती दिलेले आहे आपल्याला, अंतर बरोबर किती दिलेले आहे बघा, तर 36 किलोमीटर दिलेलं आहे. ठीक आहे, पण आता बघा, पण जर सायन्सच्या ह्याच्यानुसार गेलो, विज्ञानाच्या ह्याच्यानुसार, तर बघा काय असतं, तर वेळ बरोबर अंतर भागिले वेग असतो, बरोबर आहे. आता आपल्याला टोटल वेळ किती दिलेला आहे या ठिकाणी, 8 तास इतका वेळ दिलेला आहे. कशाला, तर परत जायला आणि परत यायला 8 तास आपल्याला लागतात, बरोबर आहे. म्हणजे जाण्यासाठी जो लागणार आहे ते म्हणजेच काय, अंतर किती आहे आपलं, तर 36 आहे, बरोबर आहे. म्हणजेच इथे काय येणार आहे, 36 छेद विरुद्ध दिशेला जाताना 12 अधिक एक्स, बरोबर आहे. त्याच दिशेने जाताना काय असणार आहे आपले, तर 12 वजा एक्स बरोबर किती तास लागतात आपल्याला, तर 8 तास लागतात. आता हे सगळं आपल्याला काय करावं लागेल, सोडवावं लागेल. तेव्हा आपल्याला काय काढायचं आहे, तर नदीच्या प्रवाहाचा वेग आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे, बरोबर आहे. आता इथं बघा, इथं पण 36 आहे, इथं पण 36 आहे, म्हणून 36 जर बाहेर घेतले तर आतमध्ये काय राहिले, तर 1/12 अधिक एक्स अधिक 1/12 वजा एक्स आणि बरोबर 8 राहिले, बरोबर आहे. आता हे जे 36 होते ते इकडे गेल्यानंतर भागाकारात जातील म्हणून, आणि इथं बघा, इथं तिरकस गुणाकार जर केला तर इथं काय येईल आपले 12 वजा एक्स अधिक 12 एके 12 आणि हे अधिक एक्स छेद. आता इथं काय होणार आहे, छेदाछेदांचा गुणाकार, तिरकस गुणाकार करून, ठीक आहे, बरोबर 8/36. आता हे सगळं सोडून घेऊया. इथे बघा तुम्हाला आडवा भागाकार करावा लागणार आहे, म्हणजेच काय करावं लागेल, 4 दोन्ही 8 आले, 4 नव्वे 36 म्हणजे 2/9 या ठिकाणी आलेलं आहे. आता हे सगळं सोडून घेतलं तर इथे बघा अधिक आणि हे वजा होतं ते निघून गेलं. 12 अधिक 12 किती झाले तर 24 झाले. आणि छेदामध्ये बघा ए अधिक बी ए वजा बी, परत एकदा बैजिक सूत्र आलेलं आहे आणि बैजिक सूत्रानुसार गेलो तर 12चा वर्ग हा 144 वजा एक्स वर्ग आले बरोबर 2/9 आले. ठीक आहे, आता परत एकदा तिरकस गुणाकार करायला गेलो आपण, किंवा आपण काय करूया, हे 24 तसेच ठेवले आणि इथं 9 छेदात 2 बरोबर 144 वजा एक्स वर्ग आले. ठीक आहे, बे के बे, बे दोन्ही 4. ठीक आहे, 12 नव्वे किती झाले 108 बरोबर 144 वजा एक्स वर्ग. आता हा एक्स वर्ग इकडे आला, धन झाला, बरोबर आहे. हा 108 अधिक होता, तिकडे गेल्यानंतर काय झाला, वजा झाला. एक्स वर्ग बरोबर 144 वजा 108 म्हणजेच किती राहिले, 14तनं 8 गेले 6 राहिले, ह्याच्याला 1 दिला, इथं राहिले 3 आणि 1 0, म्हणजे एक्स वर्ग बरोबर 36. वर्गमूळ घेतले तर अधिक वजा काय आले तर 6 आले, म्हणजेच एक्स बरोबर काय आले तर वजा 6 आले. हे काय असणार आहे, ग्राह्य नाही, बरोबर आहे. म्हणून एक्स बरोबर किती असणार आहे, 6 असणार आहे. आणि खाली तुम्ही वाक्य लिहू शकता की नदीच्या प्रवाहाचा वेग हा 6 किलोमीटर असणार आहे. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आठवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेला आहे प्रश्न बघा, पिंटूला एक काम करण्यासाठी निशूपेक्षा 6 दिवस अधिक लागतात, म्हणजेच निशूला एक काम करण्यासाठी एक्स दिवस लागतात तर पिंटूला किती दिवस लागतात? किती दिवस जास्त लागतात? 6 दिवस अधिक लागतात, म्हणजे x अधिक 6 दिवस लागतात. ठीक आहे. आता एका दिवसाचे जर काम करायचे झालं तर आपण काय करतो, तर व्यस्त क्रिया करतो. आणि अशा पद्धतीची जी गणितं आहेत ती तुम्हाला जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत त्यासाठी विचारली जाऊ शकतात. ठीक आहे, जर तुम्ही पुढे जाऊन MPSC UPSC करणार असाल तर. आता या ठिकाणी पुढे आपल्याला असं सांगितलंय, दोघांनी मिळून काम केल्यास ते काम पूर्ण करण्यासाठी त्यांना 4 दिवस लागतात. म्हणजेच आधी आपल्याला काय करायला लागेल, तर निशूचे एक दिवसाचे काम काय असणार आहे, 1/x असणार आहे. तर पिंटूचे एक दिवसाचे काम हे काय असणार आहे, 1/x अधिक 6 इतके असणार आहे. बरोबर आहे. आता पुढे काय सांगितलंय आपल्याला बघा, तर दोघांनी मिळून काम केल्यास ते काम पूर्ण करण्यासाठी त्यांना 4 दिवस लागतात. बरोबर आहे. म्हणून पहिल्यांदा काय घेतलं तर एका दिवसाचे काम. ठीक आहे, तर इथं काय येणार आहे आपले 1/x अधिक 1/x अधिक 6 असणार आहे. आता हे जर सोडवून घेतलं तर तिरकस गुणाकार आपण या ठिकाणी करतो, म्हणून x अधिक 6 अधिक x छेद x कंसात x अधिक 6 आले, म्हणजेच 2x अधिक 6 छेदात x x x वर्ग आले, अधिक किती आले 6x आले. बरोबर आहे. म्हणून दिलेल्या अटीवरून हे होतं ते एक दिवसाचं काम होतं, बरोबर आहे. पण त्यांनी दोघांनी मिळून एकत्र काम केलं तर ह्याच्या काय करणार आहे, उलट म्हणजे व्यस्त क्रिया करणार आहे आपण. x वर्ग अधिक 6x छेद 2x अधिक काय आहे 6. तर दोघांनी मिळून ज्यावेळेला काम केलं जातं त्यावेळेला त्यांना किती दिवस लागतात, तर 4 दिवस या ठिकाणी त्यांना लागतात. ठीक आहे, म्हणजे आता परत एकदा आपल्याला काय करावं लागेल, तिरकस गुणाकार या ठिकाणी करावा लागेल. आता इथे छेदात काही नसतं, त्यावेळेला काय असतं, 1 असतं. म्हणून इथं आले आपले x वर्ग अधिक 6x बरोबर 4 कंसात 2x अधिक 6, म्हणून x वर्ग अधिक 6x बरोबर 4 दोन्ही 8x अधिक साइन चो 24 आले. बरोबर आहे. आता या सगळ्या संख्या इकडे घेतल्या तर त्या वजा होतील, म्हणून x वर्ग अधिक 6x वजा 8x अधिक वजा 24 बरोबर 0. का तर हे अधिक होते, इकडे आल्यावर वजा झाले. इथं बघा समान चल असल्यामुळं ते सोडवून घेतलं, हे एक्स वर्ग तसंच ठेवलं, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह, परत चिन्हांचे नियम आले. हे जर तुम्हाला माहिती नसतील तर तुम्ही चिन्हांचे नियम हे आपले व्हिडिओ आहेत किंवा गणिताची बेस ही प्लेलिस्ट आहे किंवा आपला आडवा भागाकार आहे, हे सगळे व्हिडिओ बघून काढा, ते अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. ठीक आहे, इथं आले आपले वजा 2x वजा 24 बरोबर 0. ठीक आहे, आता 24चे असे अवयव पाडायचे आहेत की ज्यांचा गुणाकार वजा 24 यायला हवाय आणि बेरीज वजाबाकी ही वजा 2 यायला पाहिजे. म्हणजे हे वजा 24, तर साइन चोक 24 केलं तर वजा 6 अधिक 4 केलं तर वजा 24 गुणाकार येतो आणि मोठ्या संख्येला वजा चिन्ह असल्यामुळे बेरीज वजाबाकी ही काय असते, वजा संख्या येते. म्हणून एक्स वर्ग वजा 6x अधिक 4x वजा 24 बरोबर 0. हे 2 हे 2, एक्स बाहेर काढला, एक्स वजा 6 अधिक 4 बाहेर काढलं तर एक्स वजा 6 बरोबर 0. म्हणून एक्स वजा 6 एका कंसात, एक्स अधिक 4 एका कंसात, म्हणून एक्स बरोबर 6 किंवा एक्स बरोबर वजा 4. पण हे ग्राह्य धरले जाणार आहे का? ग्राह्य नाही, कारण दिवस आपण कशामध्ये धनसंख्येमध्ये मोजले जातात. म्हणून काय असणार आहे बघा, निशूला एक काम करण्यासाठी किती दिवस लागतात? 6 दिवस लागतात. ठीक आहे, आणि पिंटूला 6 अधिक 6 म्हणजे 12 दिवस लागतात. ठीक आहे, हा होता आपला आठवा प्रश्न. नववं गणित आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं बघा, 460 या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास, म्हणजेच आपल्याला काय दिलेलं आहे बघा, भाजक काय दिलेलं आहे, भाजक एक्स मानू. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला भाज्य दिलेलं आहे, ज्याला भागतो आपण ते म्हणजेच भाज्य असतं, 460 दिलेलं आहे. तर आता पुढे काय सांगितलेलं आहे बघा, 460 या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास भागाकार, भागाकार हा काय होतो तर भाजकाच्या 5 पटीपेक्षा, म्हणजे ह्याच्या 5 पटीपेक्षा कितीने जास्त आहे, 6 ने अधिक येत असून बाकी किती दिलेले आहे आपल्याला, तर 1 दिलेली आहे. ठीक आहे, तर भागाकार व भाजक काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. भागाकार आणि भाजक हे आपल्याला काढायचं आहे. आता सूत्र काय आहे आपलं बघितलं तर सूत्र काय आपलं, तर भाज्य बरोबर काय असतं, तर भाजक गुणिले भागाकार गुण अधिक काय असतं इथं तर बाकी. ठीक आहे, मग आता ह्या जर किमती टाकल्या तर आपलं काय होईल, आपल्याला वर्ग समीकरण मिळेल. आता भाज्य किती दिलेले आहे आपल्याला तर 460 दिलेले आहे, म्हणून 460 बरोबर भाजक किती आहे बघा आपला x आहे, बरोबर आहे, गुणिले भागाकार किती आहे आपला तर 5x अधिक 6 आहे आणि बाकी किती दिलेली आहे आपल्याला 1 दिलेली आहे. आता हे जर सोडवून घेतलं तर इथं बघा हे 460 बरोबर x ने आत गुणलं तर 5x वर्ग झाले, x ने 6 ला गुणलं तर 6x झाले आणि इथं आले 1 अधिक 1. आता हे 460 होते ते तिकडे गेल्यानंतर काय होतील वजा 460 होतील, म्हणून 5x वर्ग अधिक 6x अधिक 1 वजा 460 बरोबर 0. म्हणून 5x वर्ग अधिक 6x वजा केलं, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह, म्हणून इथं 459 बरोबर 0 आले, बरोबर आहे. आपण काय करतो बघा आता ह्या दोघांचा गुणाकार करतो, म्हणजेच गुणाकार केला तर या ठिकाणी किती होतात तर 459 गुणिले 5 केले तर 5 नव्वे 45, 4 आले, 5 5 25, 25 आणि 4 म्हणजे 29 आले, 5 चौक 20, 20 आणि 2 22 आले, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल तर 2295 चे अवयव पाडावे लागतील. इथं बघा 5 आहे म्हणून 5 ने भाग घालवला, 5 चौक 20, 2 राहिले, 5 5 25, 4 राहिले, 5 नव्वे 45, 3 नी भाग जातो. तिथं बघा किती होतात 3 1 3, 1 राहिले, 3 5 15, 3 त्रिक 9, परत 3 नी भाग जातो, 3 5 15, 3 1 3, 3 न परत एकदा भाग जातो, 3 1 3 आणि 2 राहिले, 3 7 21 आणि 17 1 17 हे आपले काय झाले अवयव झाले. आता अवयव तर पाडले पण आपल्याला गुणाकार बेरीज वजाबाकी ही किती यायला पाहिजे 6 यायला पाहिजे आणि गुणाकार केला तर 2295 या ठिकाणी आपल्याला हवं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 5 त्रिक 15, 15 त्रिक 45 घेतले आणि 17 त्रिक 51 घेतले तर 45, बरोबर आहे. म्हणजेच 51 मधनं 45 गेले तर आपले 6 राहतात, म्हणजे 51 आणि 45 हे अवयव आपण या ठिकाणी घेऊ शकतो. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी बघा 5x वर्ग अधिक 6x वजा 459 बरोबर 0. किती संख्या होती आपली तर 2295 होती, त्याचे अवयव किती पाडले आपण तर 51 आणि 45 पाडले. गुणाकार वजा पाहिजे होता म्हणून छोट्या संख्येला काय दिलं आपण वजा चिन्ह दिलेलं आहे. आता बघा या ठिकाणी 5x वर्ग आणि हे वजा 45 आधी घेऊया आपण कारण 5च्या पटीतली संख्या आहे, त्याच्यानंतर अधिक 51x वजा 469 60 बरोबर 0. दोन दोनचे भाग घेतले, 5x बाहेर काढला, आतमध्ये x वजा 5 नव्वे 45 अधिक इथले आपण 51 बाहेर काढले तर आतमध्ये x आणि 51 नव्वे किती होतात तर आपले 459 होतात, बरोबर 0 आले, बरोबर आहे. कारण इथं बघा 3 त्रिक 9 होते, 51 नव्वे 459 आलेलं आहे म्हणून, ठीक आहे. म्हणून इथं आले आपले x वजा 9, इथं आले 5x अधिक 51 बरोबर 0, म्हणून x वजा 9 बरोबर 0 किंवा 5x अधिक 51 बरोबर 0, म्हणून x बरोबर वजा 51 छेद 5 आणि इथं आले x बरोबर 9. पण देताना आपल्याला काय सांगितलेलं आहे तर नैसर्गिक संख्या दिलेली आहे, म्हणून x not equal to म्हणजे हे बरोबर नाही आहे कशाच्या तर नैसर्गिक संख्येच्या, म्हणून काय असणार आहे या ठिकाणी आपलं भाजक बरोबर किती दिलेलं आहे x म्हणजे 9 आहे आणि भागाकार हा 5x अधिक 6 आहे, म्हणजे 5 गुणिले 9 अधिक 6 आहे, 5 नव्वे 45 अधिक 6 म्हणजे 7 5 किती होतात 11, हातच्याला 1 आणि इथं आले 51 आलेलं आहे. हा होता आपला 9वा प्रश्न. आता जाऊया 10व्या प्रश्नाकडे. त्याआधी व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. 10वा आणि शेवटचा प्रश्न बघतो या सराव संचामधला आणि या लेसन मधला, म्हणजे या प्रकरणातला ही शेवटचा प्रश्न या ठिकाणी आपण आता बघत आहोत. काय सांगितलेले बघा, बाजूच्या समलंब चौकोन ABCD मध्ये हा आपला समलंब चौकोन या ठिकाणी दिलेला आहे. AB आणि CD आहेत त्या एकमेकांना समांतर रेषा आहेत, त्यांचे क्षेत्रफळ जे आहे ते 33 चौसेमी दिलेलं आहे. तर आकृतीतील दिलेल्या माहितीवरून चौकोनाच्या चारही बाजूंची लांबी खालील कृती पूर्ण करून काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता कृतीवरून गेलं तर या ठिकाणी बघा चौकोन ABCD समलंब चौकोन आहे, बरोबर आहे. AB आणि CD या त्याच्या काय आहेत समांतर बाजू आहेत. आता चौकोन ABCD चे क्षेत्रफळ हे काय असते तर 1/2 कंसात काय असतं समांतर बाजूंची बेरीज गुणिले उंची. आता उंची काय आहे इथं बघा AM, बरोबर आहे, म्हणजे इथं आले AM. ठीक आहे, आता इथं बघा जे क्षेत्रफळ दिलं होतं ते 33 आहे, 1/2 AB किती होता आपला AB, तर AB हा दिलेला आहे का पुस्तकात, तर हा दिलेला आहे. किती दिलेला आहे x दिलेला आहे, त्यामुळे x इथं लिहिला. इथं CD दुसरी बाजू आहे ती 2x अधिक 1 लिहिली आणि उंची किती आहे तर x वजा 4 इतकी आहे, बरोबर आहे. आता इथं बघा 33 हा जो 2 होता भागाकारात होता, इकडे आल्यानंतर गुणाकारात गेला म्हणजे 33 दोन्ही किती झाले तर 66 झाले. इथं बघा x अधिक 2 म्हणजे 3x झाले, हा एक तसाच राहिला आणि दुसऱ्या कंसात काय येणार आहे आपले x वजा 4 येणार आहे, बरोबर आहे. आता इथं आपण जर सोडवलं तर इथं बघा काय होईल, कंस सोडवून घेतले तर 66 बरोबर 3x गुणिले x म्हणजे 3x वर्ग झाले. त्याच्यानंतर काय आले, 3 चौक 12x झाले, 1 ने गुणलं तर अधिक 1x झाले आणि इथं वजा 4 आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे जर सोडवलं गणित तर इथं होईल आपलं, इथं बघा 3x वर्ग, ठीक आहे, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून 12तनं 1 गेले तर 11x राहिले, हे वजा 4 आणि हे वजा 66 म्हणजे किती आले बघा इथं वजा 70 आले, बरोबर 0. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, हे समीकरण पहिले इथे लिहून घ्यायला लागेल, वजा 11x वजा 70 बरोबर 0. आता वजा 70 गुणिले 30 3 म्हणजेच किती झाले 210 झाले, बरोबर आहे. म्हणजेच 21 10 किती होतात तर 210 आणि मोठ्या संख्येला वजा चिन्ह दिलं तर आपल्याला काय होतं तर गुणाकार आणि बेरीज वजाबाकी सुद्धा वजा मिळते. म्हणजे तिथं किती आले आपले 3x, म्हणजे परत एक स्टेप वाढवून लिहूया आपण, 3x वर्ग वजा 21x अधिक 10x वजा 70 बरोबर 0. म्हणजेच आता इथं दोन दोनचे ग्रुप झाले, त्या 3x ह्यातला बाहेर काढला तर आतमध्ये x वजा 3 सत्ते 21 झाले, इथले 10 बाहेर काढले तर आतमध्ये x वजा 7 राहिले, 3x अधिक 10 इथं आले तर इथं येणार आहेत आपले x वजा 7, म्हणून 3x अधिक 10 बरोबर 0 किंवा x वजा 7 बरोबर 0 असणार आहे. म्हणून x बरोबर हे वजा 10 आणि हे भागाकारातले 3 म्हणजेच वजा 10 चे 3 आले, किंवा x बरोबर हे 7 तिकडे गेले तर धन होणार आहेत. आणि त्याच पद्धतीनं परंतु लांबी ऋण नसते, त्याच्यामुळे लांबी आपण काय घेणार आहे या ठिकाणी 7 घेणार आहे. म्हणून AB बरोबर किती आलेलं आहे आपलं तर 7 आलेलं आहे. CD किती आहे बघा, CD तर 2x अधिक 1 आहे, म्हणजेच किती झाले 2 गुणिले 7 अधिक 1 म्हणजे 7 दुनी 14 आणि 1 किती आले 15 आले. त्याच पद्धतीने AD काढायचे आपल्याला, AD किती आहे बघा x वजा 2 आहे, म्हणजे 7 वजा 2 म्हणजेच किती आले या ठिकाणी 5 आलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असेल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. पुढचे प्रकरण आपण पायथागोरस प्रमेय बघणार आहोत, त्यामुळं उद्या भेटूया पुढच्या प्रकरणासाठी. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.